औरंगाबादेत कॉलेज सोडून एका घरात पेपर लिहिणाऱ्या 27 विद्यार्थ्यांवरती औरंगाबाद क्राईम ब्रांचनं धाड कशी मारली याचा व्हिडिओ आता समोर आलाय. शिवसेनेचे नगरसेवक सीताराम सुरे यांच्या घरात औरंगाबादमधली 27 मुलं सिव्हिल इंजिनिअरिंगचे पेपर सोडवत असल्याची टीप पोलिसांना मिळाली आणि त्यांच्यावरती धाड टाकून पोलिसांनी या तरुणांना ताब्यातही घेतलं. या प्रकरणी 27 विद्यार्थी, शिवसेना नगरसेवक सीताराम सुरे, महाविद्यालयाच्या प्राचार्यांसह अन्य 4 जणांना अटक करण्यात आली असून जिल्हा कोर्टानं त्यांना 23 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी वाशिममध्ये जनता दरबारात अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या केल्या. काल त्यांनी वाशिमच्या वीज वितरण कार्यालयाच्या प्रांगणात जनता दरबार आयोजित केला. यावेळी तब्बल 200 तक्रारी आल्या, ज्यात शेतकऱ्यांच्या तक्रारी अधिक होत्या. पैसे दिल्याशिवाय महावितरणचे अधिकारी आणि कर्मचारी काम करत नाहीत असा आरोप यावेळी अनेकांनी केला. त्यानंतर तक्रारींवरती कारवाई करत 3 अधिकारी आणि 1 वरिष्ठ लिपिक यांना नोटीस देऊन त्यांची तातडीनं गडचिरोलीला बदली करण्यात आली, तर 4 अधिकाऱ्यांवरती गुन्हाही दाखल करण्यास सांगितलंय. मालेगावमध्ये सर्वपक्षीय नगरसेवक स्थायी समितीमध्ये सेटिंग करतात, भ्रष्टाचार करतात असा आरोप काँग्रेस नगरसेवकानं माझाच्या रणसंग्राम महापालिकेचा या कार्यक्रमात केला. मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याशिवाय स्थानिक नागरिकांनी देखील सेटिंग झाल्याचे आरोप केले. त्यानंतर ABP माझानं मालेगावमधील लोकप्रतिनिधींना भ्रष्टाचार आणि सेटिंग करणार नाही अशी शपथ घ्यायला लावली आहे.